नमस्कार, jay Maharashtra marathi live news मध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. बघूया नांदेड जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
हदगाव इथं आरक्षण बचाव आदिवासी समाज बांधवांचा विराट मोर्चा. मूळ आदिवासी समाजाच्या आरक्षणात बंजारा व इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासाठी हदगाव इथं मूळ आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला असून आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बिरसा मुंडा नगर उमरखेड रोड येथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच प्रमुख मार्गाने तहसील कार्यालय इथं मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये करण्यात आले. यावेळी अनेक आदिवासी समाज बांधवांनी भाषणं केली. हदगाव इथं आदिवासी समाज बांधवांचा हजारोंच्या संख्येनं पारंपरिक वेशभूषेमध्ये मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन तहसील कार्यालय तहसीलदार सुरेखा नांदे मॅडम यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले. यावेळी माजी आमदार doctor Santosh Tarfe, doctor Satish Pachpute, advocate Ramdas Daware, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव गायकवाड, शंकर मेंढके, डॉक्टर बळीराम भुरके, संतोष तायवाडे, संतोष डवरे, तालुक्यातील महिला भगिनी, अबाल वृद्ध, तरुण तरुणाई तसेच आदिवासी समाज बांधव हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. जाणून घेऊया आदिवासी समाज बांधव यांची प्रतिक्रिया.
हजारोच्या संख्येनं आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. याचं मुख्य कारण की आदिवासी म्हणजे जे घुसखोरी होऊ पाहत आहे, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल किंवा इतर समाज असतील, ते आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही हजारोच्या संख्येनं प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी एकत्र येत आहोत. कालच आमची मुंबई येथे सुद्धा पूर्ण आमदार खासदार यांची बैठक झाली आणि त्यामध्ये असा ठराव घेतला की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या जे आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे त्याचा आम्ही विरोध करावा. त्याचप्रमाणे याच्यानंतर सुद्धा याच्यामध्ये सरकार जर निष्क्रिय राहिलं तर जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा मोठे मोठे आमचे आंदोलन होते. त्यानंतर सुद्धा आणखी सरकार जर आमच्या लक्ष देत नसेल आमच्याकडे तर आम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं परत मुंबईला सुद्धा आम्ही जाऊ आणि या आरक्षणाचा लढाई ही शेवटपर्यंत आम्ही लढू.
आमचे पाचपुते साहेब, टारफे साहेब यांनी जे आदिवासी समाजाचा जो मोर्चा झाला त्याच्यासाठी जे मांडलो, महत्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की हैदराबादचं गॅजेट, हे गॅजेट इथं लावून जसं मागे एक मोर्चा झाला, दंडेशाही झाली, दडपणशाही झाली, धुंडशाही झाली आणि त्याच्यामुळं जे आरक्षण जाहीर केलंय वास्तविक पाहता ते कायद्यानं मंजूर नाही आहे आणि कोर्टामध्ये ते टिकणारं सुद्धा नाही आहे. पण ह्या शासनाला आता झालेल्या अतिवृष्टीच्या याच्यातून लोकांचं लक्ष विचलित करायचं आहे म्हणून हा शासनाचा कुटील डाव आहे आणि या समाजाचं आरक्षण काढून त्या समाजाला टाकतो, त्या समाजाचं आरक्षण याला देतो, हे म्हणायची जी पद्धत चालू केलेली आहे हे कुठेही होणार नाही. यांना फक्त आपले गुन्हे, आपल्या चोऱ्या लपवायच्या आता आणि शासनाला लोकांना लढवत ठेवायचंय, त्यांच्याकडे कोणीही लक्ष देऊ नये अशा पद्धतीची भावना या शासनानं आणलेली आहे. त्याच्यामुळं आज जो आमचा मोर्चा झाला, हजारो लोकसंख्येच्या हिशोबानं आम्ही लोकांना फक्त आव्हान केलंय. आम्ही गाड्या लावल्या नाहीत, घोड्या लावल्या नाहीत, त्यांनी स्वतः स्वयंस्फूर्तीनं एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येनं लोक इथं हजर झाले. इथंच नाही, काही दिवसापूर्वी किनवटलाही झाला, भोकरलाही झाला काल परवाच्या दिवशी. कोणी कोणाला बोलवत नाही, कोणी कोणाला अक्षता दिलं नाही, ती या म्हणायचं आमंत्रण दिलेलं नाही, फक्त आव्हान केलेलं आहे. आणि लोक स्वतः स्वयंस्फूर्तीनं खिशातले पैसे खर्च करून या कार्यक्रमासाठी, या मोर्चासाठी हजर व्हायलेत. तरी आमचा समाज वाघालाही भीत नाही. वाघाच्या जबड्यात हात घालून जबडा फाडायची ताकद ज्या समाजामध्ये आहे, दर्याखोऱ्यात राहणारा हा समाज आहे आणि हा समाज या समाजावर तुम्ही आरक्षणाचं भूत लाभव लाभवायचं कोशिश करत आहात तर ते कदापि शक्य होणार नाही. ज्या पद्धतीनं वाघाची जाबाड चिरायची ताकद आमच्यामध्ये, आमच्या समाजामध्ये आहे, आमच्या जातीमध्ये आहे, तीच ताकद आम्ही पुन्हा एकदा या रस्त्यावर उतरून लावू आणि रस्त्यावर उतरू आणि वेळ आली तर या सरकारचं जाबाड सुद्धा चिरायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा.
आज या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालय वर महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून मोर्चाचं नियोजन केलं होतं आणि या मोर्चाला संबंध दोन्ही तालुक्यातील आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने हजर झाला होता आणि या मोर्चाच्या अनुषंगानं आम्हाला आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं एकच सांगणं आहे की आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारची घुसखोरी शासनानं करू नये किंवा करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंटला प्रस्ताव पाठवू नये, एवढंच आमचं या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून सांगणं आहे.